तर नमस्कार मित्रांनो, वय मात्र फक्त सहा आणि कमाई लाखो रुपयांमध्ये. What the fuck is going on? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या Marathi YouTube channel Viralupdate eleven. तर मित्रांनो, आपल्या सध्याच्या स्थितीमध्ये माहिती की लोकांनी कमाई करण्याचे नवीन नवीन तरीके शोधून काढलेले आहेत, ज्यापैकी अर्धे आपल्याला माहीत असतात तर काही आपल्याला माहीत नसतात. तर मित्रांनो, जसं की एक नवीन चॅनल तुम्हाला मी आज दाखवणार आहे जे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं ठरेल. जर तुम्ही विचार केला तर या चॅनलवरती जर तुम्ही व्ह्यूज बघितले तर बारा, तेरा, पंधरा, सतरा, चाळीस, वीस, पंचवीस, पस्तीस एवढ्या हजार व्ह्यूज असतात. आणि मित्रांनो, हा फक्त व्ह्यूजबद्दल बोलतोय मी, जर सबस्क्रायबरबद्दल सांगितलं तर तुमचं डोकं पूर्णपणे हँग होऊन जाईल. तर मित्रांनो, अठ्ठावीस पॉईंट वन मिलियन सबस्क्रायबर्स या मजाक थोडी आहे, म्हणजे जवळजवळ दोन करोड लोकांनी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. काहीतरी स्पेशालिटी असेल. आणि मित्रांनो, हे एक चॅनल एका लहान मुलीचं असून या चॅनलवरती जी ट्रॅफिक जमा झालेली आहे हे पूर्ण आपण बघू शकतो की जी किड्सची जी ट्रॅफिक आहे ती जमा झालेली आहे. हे चॅनल ॲक्च्युली इंडियन आहे पण महाराष्ट्राचं नाही. हो, हे चॅनल वेस्ट बंगालचं आहे आणि जवळपास फक्त दोन करोड नाही तर दोन करोड ऐंशी लाख एवढे लोक या चॅनलला सबस्क्राईब करतात. आणि सोबतच आपण बघू शकतो, आपण जर का बघितलं तर यूट्यूबवरती जी मॅक्झिमम ऑडियन्स आहे ती जनरली जो लहान मुलं आहे ते जास्त लोकं ॲक्टिव्ह असतात यूट्यूबवरती, जे शॉर्ट्स व्हिडिओ बघतात त्याच्यावरती. तर सोबतच त्यांचे जे लाँग व्हिडिओज आहेत त्याला एवढे जास्त व्ह्यूज नाही, पण जे आपण जर का शॉर्ट व्हिडिओ जर त्यांचे बघितलं त्यानंतर आपण पूर्णपणे हँग होऊन जाऊ. जवळजवळ त्यांचे जे शॉर्ट्स व्हिडिओ ना ते प्रत्येकावरती मिलियनमध्ये ते व्ह्यूज असतात, कारण त्यांची एक काय असते शॉर्ट स्टोरी असते. स्टोरीमध्ये ती मुलगी दाखवते की कशा प्रकारे ती लोकांचं एंटरटेनमेंट करते आणि मुली काय रो दररोजची जी ॲक्टिव्हिटी ती करून दाखवते. आणि आपले जे लहान मुलं आहेत त्यांना हे बघायला आवडतं. ते जर रोजचं खाणं पिणं वगैरे, डेली वागणं बोलणं, घरच्यांशी काहीतरी रोज नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज करणं, हे सगळं ती क्रिया ती करत असते. आणि ह्या व्हिडिओज ते आपल्याला बघायलासुद्धा फार एंगेजिंग वाटतात, त्यामुळे लोकं त्याला जास्त आकर्षित होतात. जसं की नवीन नवीन ट्रिपवरती जाणं, घुमायला जाणं, फिरायला जाणं आणि बघणं, बाहेर नवीन पेटिंग करणं वगैरे, ते सगळे ह्या गोष्टी ती करत असते. आणि या मुलीचं नाव ॲक्च्युली कृतिका आहे. तर कृतिकाचे पप्पा, तिचे वडील एका तिला मदत करतात यूट्यूब चॅनल रन करण्यासाठी. आणि सोबतच तिच्या चॅनलवरती जी ट्रॅफिक आहे ती जवळजवळ आता काही दिवसांमध्ये तीन करोडच्या म्हणजे क्रॉस करून जाईल, एवढी मला शंभर टक्के खात्री आहे. तर मित्रांनो, आपल्या घरामध्ये सुद्धा लहान मुलं असतात आणि लहान मुलं म्हटल्यानंतर आपण त्यांचा वापर फक्त याच्यासाठीच करतो की त्यांना घरातलं थोडंफार सामान आणण्यासाठी किंवा त्यांच्या फक्त त्यांच्याकडून अभ्यास करून घेण्यासाठी. आणि लहान मुलं म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात फक्त एवढंच येतं की यांनी शाळा करावी आणि बाकी काहीच नाही आणि खेळकूदमध्ये लक्ष द्यावं. पण मित्रांनो, आपण बघू शकतो लोकं कुठल्या कुठं जात आहेत. तर मित्रांनो, एक लहान मुलं यांच्यासाठी एक फक्त घरातले लहान मुलं नाही, एक लहान मुलगी नाही, तर त्यांच्यासाठी एक कॉन्टेंट क्रिएशन बनलेलं आहे मित्रांनो. आणि यामध्ये कुठलेही काही वल्गर ॲक्टिव्हिटीज वगैरे दाखवलेले नाही, एकदम पारिवारिक जे कॉन्टेंट आहे त्यांचं असतं. आणि लोकंसुद्धा यांना बघायला फार लाईक करतात, कारण आपण जर बघितलं लहान मुलगी दिसायलासुद्धा क्यूट, खूप क्यूट आहे. आणि त्याच्या आपण जे शॉर्ट्समध्ये जर व्ह्यूज जर बघितलं तर एकदम जे one point five million, one million, seven million, seven point five million, ninety seven million आणि लगभग एक जे व्हिडिओ त्यांचा जवळपास तो नऊशे मिलियन समथिंग काहीतरी गेलेला आहे मित्रांनो. तर त्यांचे जे व्हिडिओ आपण बघितले तर पण आपल्याला समजतं की यार खरंच या व्हिडिओमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी दोघंही आहेच, म्हणजे काहीतरी आहे या व्हिडिओमध्ये त्याच्यामुळे लोकं एवढे एंगेज होतात.
तर हे चॅनल ॲक्च्युली वेस्ट बंगालचं आणि वेस्ट बेंगाल म्हणल्यानंतर आपलं सुद्धा सगळ्यांना माहिती आहे की खूप निरनिराळ्या ॲक्टिव्हिटीज तिकडे चालत असते. आणि सध्या हे जर बघितलं तिच्या वडिलांसोबत वगैरे दाखवते की कुठल्या प्रकारे ती तिच्या पप्पांसोबत कसं कनेक्शन बिल्ड करते आणि लहान मुलांना हे सगळं बघायला फार आवडतं. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच आयडिया मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर स्टे ऑन मित्रांनो. आणि आपण जर बघितलं तर नऊशे एकाहत्तर मिलियन व्ह्यूज एका व्हिडिओवरती, म्हणजे पॉप्युलर तिचा व्हिडिओ होता त्याच्यावरती जर बघितलं आपलं तर डोकं पूर्णपणे हँग होऊन जाईल. सोबत आपण जर बघितलं eight point eight hundred sixty three million, seven hundred million, one seventy three million, one forty one one forty one million. अरे म्हणजे हा एक जे नंबर सांगतो मी फक्त ऐकायला सोपं वाटतं, ॲक्च्युली हा नंबर खूप मोठा आहे. आपण जर याचे कॅल्क्युलेशन करत बसलो ना तर आपलं डोकं पूर्णपणे शॉक होऊन जाईल. तर मित्रांनो चॅनल खूप मोठं, काही कंटेंट नाही, खूप मोठं कॅमेरा क्वालिटी, एडिटिंग वगैरे इतकं सगळं काही नाही, पण जे क्वालिटी बघितली तर एक नंबर आहे. तर मित्रांनो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.